आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. रामनवमी निमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या तामिळनाडूला भेट देणार असून रामेश्वरमला मुख्य भूमीशी जोडणाऱ्या नवीन पांबन रेल्वे पुलाचं उद्घाटन करणार आहेत. आकाशवाणीवरून या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण होणार असल्यानं आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवरून प्रसारित होणारं राष्ट्रीय बातमीपत्र उद्या दुपारी 1:05 प्रसारित होईल. नागपूर शहराच्या समृद्ध परंपरेचा भाग असलेली श्री पोद्दारेश्वर राममंदिराची 59वी भव्य शोभायात्रा उद्या सायंकाळी 4 वाजता निघणार आहे. शोभायात्रेमुळे नागपूर शहरातील वाहतूक काही ठिकाणी बंद राहील, तर काही ठिकाणी वाहतुकीचे मार्ग वळवण्यात आले आहेत. दरम्यान यवतमाळ जिल्ह्यात रामनवमी उत्सवानिमित्त पोलिसांनी चोख बंदोबस्त लावला असून कुठलेही आक्षेपार्ह फोटो अथवा व्हिडिओ व्हायरल झाल्यास त्याबाबत पोलिसांना कळवून खात्री करून घ्यावी, असं आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी केलं आहे. 62व्या राष्ट्रीय सागरी दिनानिमित्त केंद्रीय बंदरं, जहाजबांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी आज नवी दिल्लीत सागरी जनजागृती वॉकेथॉनला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. भारताच्या नौवहन क्षेत्राला समृद्ध इतिहास असून हे क्षेत्र भारतीय अर्थव्यवस्थेचा एक आधारस्तंभ आहे. देशाला जगातली सामर्थ्यशाली सागरी सत्ता बनवण्यात युवावर्ग महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, असं सोनोवाल यावेळी म्हणाले. राष्ट्रीय सागरी दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या समृद्ध सागरी इतिहासाचं स्मरण केलं आहे. केंद्र सरकार नौवहन क्षेत्राला आणि देशातल्या बंदरांना अधिक मजबूत करण्यासाठी निरंतर प्रयत्न करत राहील, असं ते म्हणाले. अर्जेंटिना इथं सुरू असलेल्या ISSF विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत 50 मीटर रायफल स्पर्धेच्या महिला गटात काल भारताच्या सिफ्ट कौर सामरानं सुवर्णपदक तर पुरुष गटात आशियाई स्पर्धा विजेत्या चैन सिंगनं कांस्य पदक पटकावलं. ब्राझीलमध्ये सुरू असलेल्या मुष्टियुद्ध विश्वचषक स्पर्धेत भारताच्या अभिनाश जामवालनं पुरुषांच्या 65 किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. जामवालनं काल रात्री इटलीच्या जियान लुईगी मालुंगाचा 5-0 असा पराभव केला. आज अंतिम फेरीत जामवालचा सामना ब्राझीलच्या युरी रीसशी होईल. दरम्यान 70 किलो वजनी गटातील अंतिम सामना भारताचा हितेश आणि इंग्लंडचा ओडेल कामारा यांच्यात होईल. गुरुवारी झालेल्या उपांत्य फेरीत हितेशनं फ्रान्सच्या माकन त्राओरवर 5-0 असा शानदार विजय मिळवला होता. यापूर्वी मनीष राठोडनं 55 किलो वजनी गटात कांस्यपदक जिंकलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आज रात्री 8:42 प्रसारित केलं जाईल. नमस्कार.